हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे सुवर्ण महोत्सवी राजर्षी शाहू महाराज जयंती उत्सवानिमित्त जिल्हा परिषद कोल्हापूरच्या वतीनं दिनांक एकवीस जून ते तीस जूनपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून दरम्यान रविवार दिनांक तीस जून रोजी या समारोपाच्या कार्यक्रमात राजर्षी शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या ऐतिहासिक शाहू तलावाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण, स्वच्छता व परिसराचं सुशोभीकरण असा कार्यक्रम नियोजित होता. या कार्यक्रमाचं आयोजन सरपंच सुशांत सरपंच सुशांत वड्ड यांनी केलं. यावेळी आधार फाउंडेशन रुकडी, शाहू फाउंडेशन अतिग्रे, संजय घोडावत विद्यापीठ विद्यामंदिर अतिग्रे यांचं सहकार्य लाभलं. यावेळी हातकणंगले गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पाचशे देशी वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी मंडल अधिकारी नवेली बेळणेकर, कृषी अधिकारी सतीश देशमुख, ग्रामसेवक बाबासाहेब कापसे, तलाठी नितीन जाधव, केंद्रप्रमुख शशिकांत पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर उषाराणी खोत, आरोग्य सेवक महेश वडर, मुख्याध्यापक राजकुमार भोसले, उपसरपंच बाबासाहेब पाटील, सदस्य भगवान पाटील, नितीन पाटील, राजेंद्र कांबळे, अनिरुद्ध कांबळे, सदस्या अक्काताई शिंदे, दीपाली पाटील, कलावती गुरव, छाया पाटील, कल्पना पाटील, वर्षा बिडकर, माजी सरपंच सागर पाटील, पांडुरंग पाटील, शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य विभाग, अशा सेविका आशा सेविका, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिग्रे प्रतिनिधी, मराठी S News.